या मारुतीचे वचन सरसावला दशानन, कपी सांगे विंदान सावधान वधारा.
तरी अशा ठिकाणी पूर्णपणे असणाऱ्या हनुमंतरायाचे असणारे त्या ठिकाणी शब्द ऐकले, ऐकल्याबरोबर वर्मावर शब्द बोलल्यामुळं खोचला गेला राजा रावण. जाऊ द्या, काय का असाना, काही लोक म्हणतात ना निलट होती, त्याला किती बी नावं ठेवा ते तसंच करतंय, हे का नाही, त्याला सवयच आहे. तसा राजा रावण त्या ठिकाणी खोचला आणि त्या हनुमंतरायाची मरण अवस्था नेमकी कुठे हे ऐकण्यासाठी सावध झाला, सावध. आणि सावध होऊन हनुमंतरायाच्या तोंडातले शब्द ऐकू लागला. काय हनुमंत सांगतात ते पाहू आपण.
असत्य नाही तुझसिय, मरण नाही माझ्या देहासी, मरण आहे पुच्छासी, ते मारीसी ते मी मरे.
हनुमंतानं आता सांगायला सुरुवात केली बर का स्वतःच मरण. महाराज तुम्ही जे म्हणतात ना ते खरंय, असत्य नाही. मरण हे पाहिजेच आणि मरण येतच, तसं मला बी मरण आहे, पण माझ्या देहाला मरण नाही. माझं जे शरीर आहे ना त्या शरीरावरचे तुकडे तुकडे जरी केले तरी मृत्यू येणार नाही. मग माझं मरण कुठे, तर माझ्या शेपटीमध्ये. शेपटीचं असणारं त्या ठिकाणी जे आहे ना, तर शेपटी जर तोडली किंवा शेपटी जर संपवली तर मला काय येणार आहे, मृत्यू येणार आहे. अशा पद्धतीनं हनुमंतरायांनी सांगितलं.
ऐकोनी कपीचे वचन श्रेष्ठ इंद्रजित श्रेष्ठ प्रधान, अवघे म्हणती सत्य भाषण, सेनानी सैन्य समवेत.
ज्यावेळेस हनुमंताच्या तोंडातले शब्द ऐकले, ऐकल्याबरोबर तिथं जेवढे हजर होते, प्रधान होते, सैन्य होते, सेनापती होते, त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी काय झालं, पटलं. बघा ते पटलं. काय पटलं की खरंच याचं मरण शेपटीमध्ये असावं, शेपटीमध्येच त्या ठिकाणी त्याचा असणारा त्या ठिकाणी काय आहे, मृत्यू आहे, हे मान्य केलं. कारण खोट्यावर लय लवकर विश्वास बसतो महाराज, खऱ्यावर विश्वास बसत नाही. नाही, कारण लटिके ते रुचे, जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगात सांगतात, लटिके ते रुचे साचते न पचे. खरं त्या ठिकाणी माणसाला पचत नाही, खोट्यावर विश्वास बसतो. एक उदाहरणच सांगतो तुम्हाला. एक जत्रा भरलेली होती, जत्रा, आणि त्या जत्रेमध्ये एक माणूस आलता, कलाकार. कोणता कलाकार होता? नाना प्रकारच्या प्राण्याचा आवाज काढणारा. त्यानं माईक तोंडापुढं घ्यायचं आणि वेगळ्या वेगळ्या प्राण्याचा आवाज काढायचा, लोकांनी टाळ्या वाजवायचा, खोटा आवाज काढायचा. त्यानं माणूस होता पण जनावरासारखा ओरडायचा, खोटं आहे का नाही? सगळ्यांनी त्या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या. पण त्याच्यामध्ये एक शेतकरी तिथं उठला, म्हणला तुम्ही सगळे आवाज काढले पण बकऱ्याचा आवाज काय जमला?
जम नाही म्हणले जमला, कारण तुम्ही जसा आवाज काढला ना बकऱ्याचा, त्याच्यापेक्षा ओरिजिनल बकऱ्याचा आवाज मी काढून दाखवतो म्हणला. पण आज नाही, उद्या. आज नाही बघा काढणार, कधी काढणार? उद्या काढणार. आज तुम्ही जे असणार त्या ठिकाणी आवाज काढला त्याच्यासाठी लोकांनी तुमची भरपूर स्तुती केली, पण मी खरा आवाज तुम्हाला उद्याच्याला काढून दाखवेन. एवढेच माणसं गोळा करा. पैज मान्य झाली. दुसऱ्या दिवशी तशीच जत्रा भरविली, स्टेज असणारं उभा केलं, त्याच्यावर हा असणारा शेतकरी गेला, पण त्यानं खरं बकरं एका घोंगडीमध्ये पांघरून बगलाला नेलतं, एक माईक त्याच्यात पुढं ठेवलं आणि एक तोंडा पुढं बंद माईक होतं, आणि त्यानं आवाज काढायला चालू केलं की बकऱ्याचा कान पिळला, आवाज बाहेर आला, पण लोक म्हणले कालचाच आवाज चांगला होता. आता खरा कालचा होता का आजचा होता? पण जगाला मान्य नाही झाला, का नाही? लटिके ते रुचे साच ते नापचे, खरं जगाला त्या ठिकाणी मान्य होत नाही. तसं हनुमंतरायांनी सांगितलं मरण कुठे, अगोदर खरं सांगितलं त्याच्यावर विश्वास नाही बसला, पण खोटं सांगितल्याबरोबर विश्वास बसला. सगळ्या सैन्याने मान्य केला, होकार दिला. आणि काय करताय?
वायू परिस पुच्छ चपळ, याचे पुच्छासी प्रबळ बळ, पुच्छे निर्दळिले सकळ, बळे गोळांगुळन मारवे.
सेनानी सेनापती प्रधान यांनी विचार केला, याची जी शेपटी, त्या शेपटीच्या ताकदीचं जर वर्णन करायचं म्हणलं, हवेपेक्षा जास्त ताकद याच्या शेपटीमध्ये. आतापर्यंत जेवढे काही सैन्य मारले, जेवढ्यावर विघ्न आलं, ते हनुमंतानी हाताने नाही केलं, कुणी केलं? त्याच्या शेपटीनं केलेलं आहे. का नाही? शेपटीमुळं झालं ना हो. जे वन उपटिलं ते कुणी उपटिलं? शेपटीनं उपटिलं. तेव्हा तर हनुमंतराय जेवाय बसले होते, का नाही? जेवाय बसलेल्या माणसानं मांडी मुडी जात जाऊन हनुमंतराय रोज उपास करीत होते महाराज. बघा उपासामध्ये किती फरक आहे. उपास सोडायला बसल्याच्या नंतर माणसाने मांडी मोडून, आपले उपास सोमवार आहे होय, हात धुवायला जमत नाही, उठून हे आलाय का ते आलाय का बघत, आणि दमानी हे जे होतो इळभर का जेवाना, हे का नाही? उपास आहे. हनुमंतराय म्हणतात की मांडी मोडू नये, मांडी नाही, ते खाण्याचं काम करत होते, पण शेपटीला सर्व असणारा हा पुरुषार्थ त्या ठिकाणी केलेला आहे. सत्य आहे. आता जे हनुमंत बोलले ना ते खरं आहे, आणि त्या शेपटीनच त्या ठिकाणी असणाऱ्या शेपटीतच त्या हनुमंताचा मृत्यू असावा हे सगळ्यांना तिथं मान्य झालं.
पुच्छे मारिला रथ सारथी, पुच्छे इंद्रजिता वाता हाती, पुच्छे रणी लाविली ख्याती, विराघाती कपी पुच्छ.
कारण त्या ठिकाणी शेपटीनच सगळं काम केलेलं आहे. रथाला उलटून पाडायचं काम शेपटीनं केलं, रथाचा सारथी शेपटीनं मारला, सगळ्याची वाताहात, सगळ्याला संपवणं कोणी?
म्हणून मी मागही सांगून गेलो बघा तुम्हाला, शिफ्टी मागं लागून कुणाच्या म्हणत असता शिफ्टी आता हनुमंतराया मंदिरात, आम्ही इथं, आणि कशी मागं लागल? मागं लागती महाराज शिफ्टी हनुमंताची. हनुमंताची शेपटी कोण आहे सांगू का? आईसाहेब पार्वती माता आहे. आईसाहेब पार्वती माता म्हणजे हनुमंताची शेपटी आहे, कारण पती पत्नीची जोड म्हणजे हनुमंतरायाचं शरीर आहे. स्वतः 11वा रुद्र म्हणजे हनुमंतराया आणि त्यांची शेपटी म्हणजे पार्वती मातेचा अवतार आहे. आणि एकदा जर पार्वती माता माग लागली ना महाराज तर सोडित नाही. ठीक आहे ना? कोणती पार्वती माता? जिनं तुळजापूरच्या देवीचा अवतार धारण केला, जिनं येडाईचा अवतार धारण केला, ती पार्वती माता आहे. आता पार्वती माता जगाची आई आहे, ठीक आहे नाही? जगाची आई म्हणल्यावर जगात जेवढे जीव आहेत ते तिचे लेकर, मग बकरे तिचे कोण व? लेकरच ना. मग तिचंच लेकरू जर तिच्या पुढं कापलं तर तिला आनंद होईल का? नाही होणार महाराज, आहे का नाही? तुम्ही म्हणत असताल आता लईच लांब गेले महाराज, कारण तुका म्हणे सत, कारण सत्य सांगितलं पाहिजे जगाला. कारण इथून मागच्याही संतांनी तेच काम केलं, सत्य सांगितलं पाहिजे. सत्य असत्य असणाऱ्या जगामध्ये प्रस्थापित करत जात जाऊ नये. म्हणून त्या ठिकाणी आईसाहेब पार्वती माता म्हणजे शेपटीचे अवतार. तसं या असणाऱ्या आपण कुठून गेलतो, शेपटी महाग लागली. खरं शेपटीमध्ये मृत्यू त्या ठिकाणी असावा असा त्या ठिकाणी विचार बांधला. आणि अजून काय करताय?
इंद्रजित बोले देखो निरण, पुच्छती सयैशी दारुण, पुच्छा मारू जाता आपण रणकंदन करील.
तरी असं इंद्रजित त्या ठिकाणी असणारा बोलला की बरोबर आहे, अद्भुत असणारं त्या ठिकाणी कोण खवळलं होतं? शेपटी त्या ठिकाणी असणारी पूर्णपणे खवळली होती. आणि तिला जर मारायला जावं तर काय ती खवळेल आणि ती पुन्हा असणारं त्या ठिकाणी आपल्याला त्रास दिल्याशिवाय राहणार नाहीये, असा त्या ठिकाणी असणारा विचार केलेला आहे. पुंडलिक वरदे.